तुम्ही जी bra वापरताय ती योग्य मापाची आहे ना? म्हणजे याची तुम्हाला खात्री आहे ना? कारण चुकीच्या मापाची bra वापरल्याने आपल्याला रोजच्या आयुष्यात बरेच त्रास होतात, हो ना? मग चला, जी bra तुम्ही वापरताय ती योग्य मापाची आहे की नाही हे नेमकं ओळखायचं कसं हे जाणून घेऊयात. नंबर 1, तुमची जर bra सारखी वरच्या बाजूला सरकत असेल तर समजून जा की तुम्ही चुकीच्या साईजची bra वापरताय. येस, bra वरती सरकण्याचा प्रॉब्लेम तर हमखास बऱ्याच स्त्रियांना होतो, हो ना? आणि जर समजा सार्वजनिक ठिकाणी किंवा अशा ठिकाणी जिथे bra पुन्हा नीट करण्यासाठी जागाच नाही आहे अशा ठिकाणी हा प्रॉब्लेम झाला तर मग खूपच पंचायत होते. कदाचित तुम्हाला सुद्धा हा अनुभव आलाच असेल. आणि समजा जर तुम्ही ट्रेनमधून दररोज प्रवास करत असाल तर हा अनुभव तर तुम्हाला नक्कीच आला असेल, कारण ट्रेनमध्ये कसं होतं ना की गर्दीमध्ये आपण वरती हँडलला पकडून उभं राहतो, राईट? आणि अशा वेळेसच नेमकी bra वरती उचलली जाते. आणि बऱ्याचदा ट्रेनमध्ये गर्दीमुळे काय होतं ना, डब्यात असताना ती bra नीट करणं सुद्धा शक्य होत नाही आणि मग तसंच खाली प्लॅटफॉर्मवरती उतरावं लागतं आणि मग भयंकर पंचायत होते. सो अशा वेळेस जर तुमच्यासोबत पण हा प्रॉब्लेम नेहमी होत असेल तर समजत जा की तुम्ही चुकीच्या मापाची bra वापरताय, कारण जेव्हा आपण थोडीशी लूज bra वापरतो ना तेव्हाच bra वरती सरकण्याचा प्रॉब्लेम होतो.
आपली bra साईज नेमकी मोजायची कशी यावरती मी ऑलरेडी व्हिडिओ केला आहे, त्याची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये दिली आहे, तो व्हिडिओ तुम्ही नक्की बघून घ्या.
नंबर 2, bra घातल्यावरती काखेच्या जवळ चरबी जमा झाल्यासारखी वाटत असेल, तिथे स्किन बाहेर आल्यासारखी वाटत असेल तर समजून जा की तुमच्या ब्राचं माप चुकीचं आहे. येस, बऱ्याचदा bra इतकी घट्ट असते ना की त्यामुळे छातीचा बराचसा भाग काखेच्या जवळ बाहेर येतो. त्यामुळे तुमच्यासोबत पण असं होत असेल तर मग समजून जा की तुम्ही चुकीच्या मापाची bra वापरताय. आणि एखादी bra घातल्यावरती जर तुमच्यासोबत तसं होत असेल आणि तुम्ही जर वर्षानुवर्ष तशीच त्याच मापाची bra घातली ना तर चक्क काखेजवळ तशीच कायमची चरबी जमा होण्याची शक्यता असते. त्यामुळे प्लीज या गोष्टींकडे दुर्लक्ष अजिबात करू नका. या छोट्या छोट्या गोष्टीच खूप महत्त्वाच्या असतात आणि त्यांचाच पुढे जाऊन खूप जास्त त्रास होतो. त्यामुळे चुकीच्या मापाची bra वापरणं अवॉइड करा. नंबर 3, ब्राची जी पट्टी आहे जिथून आपण हुक लावतो ती पट्टी जमिनीला समांतर आणि एका रेषेत बसत नसेल तरीही याचा अर्थ असाच होतो की तुम्ही चुकीच्या मापाची bra वापरताय. येस, ती पट्टी जर का समजा वरती उचलली जात असेल किंवा खाली पडत असेल ना तर समजत जा की तुमची bra लूज आहे. नंबर 4, ब्राच्या पट्टीमुळे शरीरावरती वळ उठणं. येस, तुमच्या ब्राच्या पट्टीचे जर वळ उठत असतील, तिथे खूप लाल लाल ती जी स्किन आहे ती खूप लाल होत असेल किंवा तुम्हाला जर त्रास होत असेल तर समजून जा की तुम्ही जी bra वापरताय ती अतिशय घट्ट आहे आणि ती तुमच्या मापाची नाही आहे.
आणि या गोष्टीकडे सुद्धा तुम्ही अजिबात दुर्लक्ष करू नका, कारण त्यामुळे त्या पट्टीचे डाग जे आहेत ते तसेच शरीरावरती उठू शकतात आणि ते तसेच राहू शकतात. त्यामुळे या गोष्टीची काळजी तुम्ही नक्की घ्या. अशा पद्धतीने तुम्ही चुकीच्या मापाची bra वापरताय हे नेमकं ओळखायचं कसं हे आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेतलंय. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे मला कमेंट्समध्ये नक्की सांगा. हा व्हिडिओ जर तुम्हाला हेल्पफुल वाटला असेल तर तो जास्तीत जास्त लोकांपर्यंत, तुमच्या मैत्रिणींपर्यंत नक्की शेअर करा. त्याचसोबत lokmat sakhiच्या फेसबुक पेजला लाईक करा, यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकन प्रेस करायला विसरू नका. lokmat sakhiला इंस्टाग्रामवरती सुद्धा फॉलो करा आणि पाहत रहा lokmat sakhi.